Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
दादा, काय सांगणार, आपली 45 लाखामध्ये फसवणूक करण्यात आली, काय सांगणार?
वापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांच्या अंतर्गत CSR फंडातील शेतकऱ्यांच्या कामाचं काम होतं. 850 कोटी रुपयाची निविदा निघलेली होती. ती निविदा आधी रद्द करण्यात आली होती आणि दुसऱ्यांदा सुद्धा ती निविदा रद्द करून ते काम CSR फंडातून करण्यात येतील असं मला माझे मित्र ललित चौधरी हे VD पाटलांकडे घेऊन गेले होते की बा आपण त्याच्यातले 50 कोटी रुपयाचे काम साहेब तुम्हाला देतील. त्या अनुषंगाने मी VD Patil साहेबांना भेटलो. त्यावेळेस गोकुळ महाजन साहेब तिथे हजर होते. त्यांनी सांगितलं की बाबा तुला 50 कोटीचे कामं देतील. ॲक्च्युअली मी स्वतः 2-3 वर्षापूर्वी वाळू व्यावसायिक होता, माझ्याकडे गाडी वगैरे होते, त्याच्यामुळे मी त्या गोष्टीला तयार झालो की बाबा मला पोकलँड वगैरे घ्यावं लागतील आणि शेतकऱ्याचे कामं मला सहज सोयीस्कर राहतील, म्हणून त्या गोष्टीला त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की बाबा 50 कोटीचे काम आहेत, तुम्हाला त्यासाठी 50 लाख रुपये साधारणतः खर्च लागेल. माझं त्यावेळेस बजेट 45 लाखाचं होतं. मी हो सांगितलं की बाबा 45 लाख रुपये मी खर्च करू शकतो. मग त्यांनी मला सांगितलेलं होतं की 20 लाख रुपये मला रोख स्वरूपात आणि 20 लाख रुपयाचा RTGS आम्ही ज्या कंपनीला सांगू त्या कंपनीला तुम्हाला RTGS करावं लागेल. 20 लाख रुपयाचं RTGS ते नंतर करायला सांगणार होते. त्याआधी त्यांनी 20 लाख रुपये रोख स्वरूपात मला सांगितलेली होती. मी 20 लाख रुपये रोख स्वरूपात शौर्य अपार्टमेंट VD Patil साहेबांच्या घरी घेऊन गेलो होतो. त्यानंतर त्यांनी वारंवार पंकज नेमाडे, ललित चौधरी यांच्याबरोबर चंदीगड असो, मुंबई असो किंवा दिल्ली असो, हे जाण्यासाठी, तिथे राहण्यासाठी, तिथल्या हॉटेलच्या खर्चासाठी जे लागत होते ते मी वारंवार म्हणजे जसं सांगण्यात येईल त्याप्रमाणे पंकज नेमाडे यांच्या अकाउंटला टाकत होतो आणि मग ते आमची तिकीटं रिझर्व करून आम्ही त्या पद्धतीने आमचा उपक्रम राबवत होतो. पण जेव्हा आम्ही तिथे जाऊन आलो, सगळं फिरून आलो, चंदीगडला आम्ही 4000 कोटी रुपयाची कॅश बघितली आणि त्या 4000 कोटी रुपयाच्या कॅशमधून आम्हाला 450 कोटी रुपये CSR फंडाचे मिळणार होते याची शाश्वती झाली. त्यानंतर आम्ही मुंबईला 20 लाख मुंबईला रेडिसन ब्लू हॉटेलला थांबले. रेडिसन ब्लू हॉटेलला आमचे जे याच्यामध्ये संजय लेखापाल आहेत CA, त्या सर्वांची आमची मिटिंग झाली. त्यांनी सांगितलं की बुवा होण्यासारखा विषय आहे, तुम्हाला 20 लाख रुपये RTGS करावं लागेल. 20 लाख रुपये आधीच मी VD पाटलांना रोख स्वरूपात दिलेले होते आणि 20 लाख रुपयाचा RTGS gold river company त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे पंकज नेमाडेंनी मला मेसेज टाकलेला होता माझ्या मोबाईलवर, तो आज सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये आहे. मी त्या कंपनीच्या खात्यावरती 20 लाख रुपयाचा RTGS केलं. RTGS केल्यानंतर त्यांनी मला तिथून त्या बँकेत डीडी बनवला 20 लाखाचा. तो 20 लाखाचा डीडी अजय बडे नावाचा होता, तो या तक्रारीमध्ये आहे. तो डीडी घेऊन रेडिसन ब्लू हॉटेलला ललित चौधरी आणि कंपनीचा एक व्यक्ती असे दोघे जण 508 नंबरच्या रूमला थांबले. त्याच्यामध्ये 2 रिजेक्ट ललित चौधरीला माहित होते आणि 2 रिजेक्ट त्या हॉटेलच्या आपल्या कंपनीच्या प्रतिनिधीला माहित होते. त्याच्यामुळे तो डीडी मला सेफ वाटला. गुरुवारपासून तिथे थांबलेलो होतो. शनिवारच्या दिवशी त्या कंपनीचा प्रतिनिधी शौर्या चव्हाण, सुहास भट आणि पंकज नेमाडे हे चंदीगडला गेले. चंदीगडला जी आम्ही कॅश पाहिलेली होती तिथून त्या RTGS करणार होते, ट्रान्झॅक्शन होणार होते आणि 100 कोटीची काहीतरी ती देवाणघेवाण होते. पण ते 100 कोटीची देवाणघेवाण काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे त्यांनी तो विषय स्टॉप केला वाटतं. सोमवारी ज्यावेळेस आम्ही बँकेत गेलो, बँकेत गेल्यानंतर 11 वाजेचा आमचा जो टायमिंग होता तो स्लॉट निघून गेला असं त्यांनी मला सांगितलं की हा जो वेळ असतो मोठा RTGSचा त्याच्यासाठी स्लॉट बुक करावा लागतो. स्लॉट बुक करण्यासाठी जो आमचा वेळ होता 11 ते 12 तो निघून गेला असं सांगितल्यामुळे 1 ते 2 वाजेच्या दरम्यान आपला आता दुसरा स्लॉट होईल असं सांगितलं. आणि त्या स्लॉटमध्ये जर का तिथे चंदीगडला आपले पैसे उपलब्ध नसले तर तिथे व्यंकटेश नामक एक व्यक्ती आलेला होता. त्या व्यंकटेश हा किरीट सोमय्या यांचे म्हणजे किरीट सोमय्या साहेबांचे 600 कोटी रुपये त्या व्यंकटेशकडे असल्याचं मला त्यावेळेस सुहास भट, पंकज नेमाडे यांनी सांगितलं की बुवा यांच्याकडे किरीट सोमय्या यांचे 600 कोटी रुपये आहेत, आपण आपला ठाण्याच्या MIDCतून आपला RTGS करून घेऊ 450 कोटी रुपयाचं. मी म्हटलं असेल, मी तयार झालो त्या गोष्टीला. त्यानंतर 2 वाजेपासून तर मी 2:30 वाजेपर्यंत तिथे वाट पाहिली. नंतर आम्ही हॉटेलला गेलो. हॉटेलला गेल्यानंतर परत त्यांना वारंवार वारंवार त्या गोष्टीची चौकशी केली किंवा RTGS कधी होतंय, RTGS कधी होतंय. त्याच्यानंतर रात्री पंकज नेमाडेंचा फोन बंद होता. VD पाटलांनी त्यावेळेस कॉल केला आणि ललित चौधरीला सांगितलं की आपण या विषयावर सकाळी सविस्तर बोलू मंगळवारी. तिथे बोलणं झाल्यानंतर मंगळवारी सकाळ झाल्यानंतर मला ललित चौधरीला VD Patil साहेबांचं बोलणं झालं की बा आता तुम्ही आज काही थांबू नका, त्याचा RTGS गुरुवारी होणार आहे. म्हणजे मंगळवारी आम्ही मुंबईहून त्या मुंबईला मी चेकआउट केलं रेडिसन ब्लू हॉटेलमधून. आणि नाशिकला महानुभाव भावाचं मंदिर आहे तिथे VD Patil साहेब, मी आणि ललित चौधरी थांबून परत चर्चा करणार होते. ते पण मुंबईलाच होते, पण ते त्यावेळेस आमच्या बरोबर हॉटेलला नव्हते, ते कुठेतरी चर्च का VT side कुठेतरी थांबलेले होते. नाशिकला आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास त्यांची वाट पाहिल्यानंतर त्यांनी परत ललितला सांगितलं की तुम्ही वाट काही पाहू नका, तुम्ही निघा, गुरुवारी RTGS होणार आहे. त्याच्यामुळे चंद्रा गुरुवार गेल्यानंतर परत वारंवार तेच तेच तेच. आणि मग पंकज नेमाडेंनी दाखवल्याप्रमाणे पंकज नेमाडेने 4 ऑक्टोबरला 4 ऑक्टोबरला आपलं ट्रान्झॅक्शन होणार आहे असं सांगितलं, पण 4 ऑक्टोबरला काही ते ट्रान्झॅक्शन झालं नाही. म्हणून मी वारंवार वारंवार ललित चौधरीच्या मागे लागलं किंवा सत्यता काय आहे या गोष्टीतली, काम मिळणार आहे का नाही मिळणार आहे, नसेल मिळेल तर पैसे परत द्या. ते पैसे सुद्धा आले नाही, काहीच आलं नाही. शेवटी 12 तारखेला 12/1/2024ला मी SP साहेबांकडे रीतसर अर्ज दाखल केला. त्याआधी सुद्धा ललित चौधरीला फोन केला, त्याने व्ही. डी. पाटलांशी बोलला, पण ते त्यांच्या मगरुरीमध्ये मस्तीमध्ये V. D. Patil is the brand मोठा माणूस आहे, सगळे मंत्री संत्री त्यांना ओळखतात, त्याच्यामुळे त्यांना त्या गोष्टीचं कोणतं भय किंवा धाक नसेल. आणि माझ्या मते ते ज्या ॲरोमध्ये ते योग्य आहेत, कारण मी ते बघितलं आपल्या आर्थिक गुन्हे विभागात ज्यावेळेस चौकशी झाली, मी 12 तारखेला अर्ज दिलेला होता एस राजकुमार साहेबांनी, 1.75 तास माझ्याकडून ते संदर्भ संपूर्ण माहिती ऐकून घेतली होती. त्याच्यानंतर मला आर्थिक गुन्हे विभागात 4-5 वेळेस बोलवण्यात आलं. त्यांनी मला 4-5 वेळेस सुदाम काकडे म्हणून त्यांनी सांगितलं, व्ही. डी. पाटील साहेब आहेत, तुमचं काय असेल ते आपसात बोलून घ्या, साहेबांच्या विरोधात गुन्हा दाखल होणार नाही. पण मी सांगितलं तुम्ही गुन्हा दाखल करावा ठाम आहे, तुम्ही करा. असं करता करता त्यांनी कोणत्याच प्रकारची चौकशी केली मला आढळत नाही. शेवटी 8/5ला आम्ही अर्ज दिला, परत स्मरणपत्र दिलं त्यांना की बुवा ही चौकशीचं काय झालं. 8 तारखेला स्मरणपत्र दिल्यानंतर त्याच्यावर कुठेतरी चौकशी झाल्याचं सुरुवात झाल्याचं असं वाटलं. आणि मग मला 31 तारखेला पंकज नेवाड्यांचा 1:30 वाजेला मला बँकेचा मेसेज आला, 3,92,000 रुपये माझ्या खात्यात जमा झाल्याचा. मी बघितलं पैसे कोणाचे आले, तर पंकज नेवाड्यांनी माझ्या खात्यात 3,92,000 रुपये टाकलेले होते. मी जसे ते पैसे आले तसं SP साहेबांना रीतसर पत्र दिलं की हा मुद्देमाल आहे 3,92,000 5 लाखापैकी जमा झालेला, या पैशांचं मी काय करू. मला त्याच्यावर कोणतंही पत्र किंवा कोणताही जबाब मिळाला नाही. 31 तारखेला पैसे जमा झाल्यानंतर 4 तारखेला डायरेक्ट मला समजपत्र दिलं आर्थिक गुन्हे शाखेच्या काकडे साहेबांनी की बुवा तुमचा अर्ज दप्तरी फाईल करण्यात येत आहे, याच्यामध्ये तुम्हाला फसवण्यात आलेलं आहे, तुमची शेतकऱ्यांच्या काम सांगून तुमचं फसवणूक झालेली आहे असं त्यांनी दिलेलं आहे. पण त्यामध्ये व्ही. डी. पाटील वगैरे 6 जणांचा सहभाग दिसून येत नाही. त्या 4 तारखेच्या पत्राला मी त्यांना परत पत्र दिलेलं आहे की आपण आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहात. शौर्य चव्हाण किंवा गोल्ड रिव्हर कंपनीचे कोणतेही डायरेक्टर यांच्याशी माझा फोनवर आजपर्यंत कुठलंही संभाषण झालेलं नाही.
शौर्य चव्हाण आणि मी फक्त एकच वेळेस फोनवर बोललेलो आहे, ज्या दिवशी तो चंदीगडहून माझ्या रूममध्ये झोपायला आलेला होता त्या दिवशी. त्याच्या व्यतिरिक्त आमचं कोणतंही संभाषण नाही. मी हे काकडे साहेबांना तोंडी सुद्धा 4 वेळेस सांगितलं होतं. माझ्या याच्यातले मेसेज सुद्धा मी त्यांना दाखवले होते की पंकज नेमाड्याचे मेसेज आहे माझ्या याच्यामध्ये, पंकज नेमाडे आम्ही कुठे कुठे फिरलोय, ट्रान्झॅक्शनचा मेसेज आहे. पण त्यांना त्यांना वाचवायचं होतं, त्यांनी ते पद्धतीने वाचवलं. त्यांनी सांगितलं की हे 2 लोकांच्या विरोधात तुम्हाला तक्रार दाखल करावी लागेल, तुमचा अर्ज दप्तरी फाईल करण्यात येत आहे. दप्तरी फाईल करण्यात आल्यामुळे मी शेवटी मग न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने माझी बाजू ऐकून घेतली आणि 8ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.
गुन्हा दाखल झालाय का याच्यावरती?
केला मी अजून मंगळवारी 9 तारखेला ऑर्डर झालेली आहे, अजून सुद्धा गुन्हा दाखल केलेला नाही. काल 7:10 पासून 7:50 पर्यंत मी पोलीस स्टेशनला होतो. ज्ञानेश्वर पाटील म्हणून ठाणे अंमलदार होते, त्यांना मी सांगितलं, म्हटलं साहेब हे पत्र आहे, कोर्टाची ऑर्डर आहे. त्यांनी सांगितलं आमच्या आवक झालेला आलेलं नाही, आम्ही आल्यानंतर याच्यावर चौकशी करू, मग आम्ही गुन्हा दाखल करायचा की नाही करायचा असा निर्णय घेऊ. म्हटलं साहेब ती कोर्टाचा ऑर्डर आहे, आदेश आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला ते काही माहित नसतं, आम्ही आमची चौकशी करू आणि मग निर्णय घेऊ, आम्ही तुम्हाला मंगळवार किंवा बुधवारी बोलवू. मग आता जर का अशा पद्धतीने जर का उत्तर येणार असतील, त्याच्यामुळे मला आज आपल्या समोर सगळ्या भावना व्यक्त कराव्या लागत आहे.